राष्ट्रवादी पक्षातून भाजप पक्षात गेलेल्या अश्विनीताई पाटील यांनी नुकतेच कर्जत येथील कार्यक्रमात अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. राजकारणातील आणि पक्षबांधणीचा दांडगा अनुभव अश्विनीताई पाटील यांना असल्याने प्रदेशाध्यक्ष तटकरे आणि जिल्हाध्यक्ष घारे यांनी त्यांच्यावर कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. अश्विनीताई पाटील यांची विधानसभा अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. अनेक वर्ष निवडणुका झाल्या नसल्या तरी मी संघटनेपासून दूर गेली नव्हती. मला राष्ट्रवादी आणि भाजप पक्षात केलेल्या कामाचा मोठा अनुभव पाठीशी आहे. भाजप पक्ष अत्यंत शिस्तप्रिय पक्ष आहे. त्यानुसारच राष्ट्रवादी पक्षाच्या बांधणीसाठी वरिष्ठांशी बोलून सर्वांच्या अनुभवाचा फायदा पक्षवाढीसाठी करणार आहे. कर्जत खालापूर तालुक्यात तसेच खोपोली कर्जत माथेरान शहरात कार्यकर्त्यांच्या बैठका घेणार. या दरम्यान नवीन पदाधिकारी जाहीर करू, कार्यकर्त्यांना कार्यान्वित करून कार्यकर्त्यांमध्ये सुसूत्रता, वेळेच्या नियोजनातून पक्ष मजबूत करणार असल्याचे अश्विनीताई पाटील यांनी बोलताना सांगितले आहे.
तसं पाहायला गेलं तर अनपेक्षितरित्या आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आपले सुनीलजी तटकरे साहेब आणि आपले जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ यांनी एकदमच अनपेक्षितरित्या ही एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर दिली. माझ्या कामावर विश्वास ठेवून त्यांनी ही जबाबदारी दिलेली. पण मला असं वाटतं की मी पाहता सगळं गेले अनेक वर्ष निवडणुका झाल्या नाही तरी पण मी संघटनेपासून कुठल्याही दूर गेली नाही. भले राष्ट्रवादीत नसेल पण बी जे पीची संघटना मी सांभाळलेली आहे. त्याच्या आधी मी राष्ट्रवादीची सांभाळली, त्यामुळे मी काही संघटनेपासून कुठल्याही दूर गेलेली नाही. त्याचा अनुभव पाहता मी सहज हे आव्हान मी पार करेन आणि यशस्वीरित्या पार करेन. त्याचं कारण ह्या निवडणुकीमध्ये जी जी राष्ट्रवादी पक्षाला आव्हानं आहेत ती पेलण्यासाठी पक्षा संघटनेसाठी आणि आमचे सगळे उमेदवार निवडून आणण्यासाठी दोन्ही तालुके आणि तिन्ही शहरं मोठी नगरपालिका ज्यांच्या आता लागत आहे यांच्याकडे बैठका घेऊन संघटना बांधून अतिशय चांगल्या पद्धतीने मी या संघटनेसाठी काम करणार आहे. आता ह्या सगळ्याचा अनुभवाचा फायदा पाहता त्याच पद्धतीने आपण जर का पक्षाची बांधणीसाठी वरिष्ठांशी बोलून आपण सर्वांच्या अनुभवाचा आपण जर का आपल्या कामामध्ये जर का आपण सुसूत्रता, वेळेचं नियोजन आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आणि वेळेवर मिटिंगा घेणं आणि कार्यकर्त्यांना पदं देऊन त्यांना कार्यरत करणं हे सगळं मी करणार आहे. आणि ते नक्कीच मला या त्या शिस्तीचा इथे फायदा होईल आणि पक्ष संघटनेलाही फायदा होईल.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.